घ्या. अशोक सोनी साहेब परभणी मजेश या साहेब साहेब तुम्ही पण जा. वेळातला वेळ काढून या ठिकाणी यांनी उपस्थिती लावली त्याबद्दल त्यांचा आपण या ठिकाणी सत्कार करत आहोत. या कार्यक्रमाचे अध्यक्ष किरणजी सोनटक्के सर, ज्ञान साधना प्रतिष्ठानचे अध्यक्ष, ज्यांचं शैक्षणिक क्षेत्रामध्ये फार मोठं काम आहे, हजारो विद्यार्थ्यांना ते या ठिकाणी मार्गदर्शन करतात. आताच आपल्याकडे त्यांच्या ज्ञानसाधना प्रतिष्ठानचे दोन मुलं I M I I टीला लागले, जे की अत्यंत मागास प्रभागातून आले होते. त्यांचे त्या मुलाचे आईवडील त्या ठिकाणी मोलमजुरी करत होते. मोलमजुरी करत असताना आय एमला लागला तो, दोन मुलं लागले, दोन सख्खे भाऊ. त्या भावांच्या पुढील शिक्षणासाठी सरांनी स्वतः त्या ठिकाणी सर्वांची मदत घेऊन त्या मुलांना आता आय एमसाठी पुढे पाठवलं आहे. यासाठी ते आपण त्यांचं कौतुक करूया, त्यांना टाळ्यावरून शुभेच्छा देऊया. सर, आपल्याला प्राचारण करतो.
आजच्या या कार्यक्रम प्रसंगी कार्यक्रमाला उपस्थित ज्यांचं मार्गदर्शन आपण आता ऐकण्यासाठी इच्छुक आहोत असे महाराष्ट्रातील माझ्यासारख्या हजारो शिक्षण क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या लोकांना मार्गदर्शन करणारे आदरणीय आर के गायकवाड सर, ज्यांच्या मार्गदर्शनातून हजारो विद्यार्थी परदेशामध्ये शिक्षण घेत आहेत, चांगल्या ठिकाणी नोकरी करत आहेत, ज्यांनी स्वतःच्या घराचा नव्हे तर गावाचा उद्धार केलेला आहे, असे सन्माननीय भूषण रामटेके सर. आता ज्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं ते आदरणीय येडके सर, समोर बसलेले आमचे मार्गदर्शक आदरणीय ॲडव्होकेट सोनी साहेब, महाराष्ट्र महा मराठवाड्यामध्ये जे काउन्सिलिंगचं खूप सुंदर काम करतात ते आदरणीय रामेश्वर कुबडे सर, माझ्या चळवळीतील सहकारी ओमप्रकाश गायकवाडजी, माझे महाविद्यालयापासून माझे जवळचे मित्र प्राध्यापक सुनील तुरुकमाने सर, आमचे शिक्षण विभागातील सहकारी मित्र सन्माननीय मंगेशजी नरवाडे सर, समोर बसलेले सर्व आदरणीय आणि ज्यांनी हा या कार्यक्रमाचा सगळा खटाटोप केला की आपल्या परभणीमध्ये पण काहीतरी व्हायला पाहिजे, आपल्या लेकरांना आपल्या विद्यार्थ्यांना चांगल्या गोष्टींचं मार्गदर्शन मिळायला हवं, या तळमळीतून ज्यांनी हा कार्यक्रम उभा केला ते माझे सहकारी मित्र भीमरावजी वायवळ. मित्रांनो, आपले परभणीमध्ये आपण आपली एक नेहमी ओरड असते की आपल्या परभणीचा एक फार मोठा ड्रॉबॅक राहिलेला आहे की आपल्याकडे इंडस्ट्रियल एरिया नाही आणि त्याचे दुष्परिणाम एवढे मोठे आहेत की स्थलांतराचं फार मोठं प्रमाण आपल्याकडं आढळून येतं.
एका दृष्टीनं आपण शिक्षणासाठी चांगल्या नोकरीच्या संधी शोधण्यासाठी जातो, ही एक चांगली गोष्ट आहे. पण दुसरी गोष्ट इत अशी आहे की आपल्या इथलं जे टॅलेंट आहे त्या टॅलेंटचा आपल्या परभणीला काही फायदा होत नाही, तो बाहेरच्या जिल्ह्याला होतो, बाहेरच्या राज्याला होतो. आणि निश्चितच हे कुठंतरी थांबायला हवं आणि इथं परभणीमध्ये काहीतरी वेगळं व्हायला हवं, ही तळमळ परभणीतल्या सगळ्याच लोकांची असते आणि त्यातूनच हा इतका सुंदर उपक्रम या ठिकाणी सुरू झालेला आहे. मागील काही दिवसापूर्वी माझ्या शाळेमध्ये इंटरव्ह्यू होती ज्युनियर कॉलेजच्या लेक्चररसाठी. M S C B Ed मुलं इंटरव्ह्यूला आली होती, काही सेट परीक्षा पास झाली होती. मला खूप आनंद झाला की बाबा चांगल्या कॅलिबरची मुलं, कॅलिबरचे लोक आपल्याला मिळत आहेत. पण तुम्हाला आश्चर्य सांगतो की माझं बी एड झालेलं आहे की ज्यांनी खरंच रेग्युलर कॉलेज केलेलं असतं त्याला एक प्रश्न विचारत असतो मी, सर तुम्ही शेवटचा पाठ कुठला घेतला, कुठल्या वर्गावर घेतला आणि कुठल्या टॉपिकवर घेतला? आश्चर्य वाटेल तुम्हाला, एकाही विद्यार्थ्याला त्या प्रश्नाचं उत्तर देता आलं नाही. म्हणजे त्यांनी शेवटचा पाठ शिकवलेलाच नाही. मग यांच्याकडे जी डिग्री आहे ती तिचं प्रमाण काय समजायचं आपण? असो ठीक आहे, असू दे, पण एम एस सी सेट परीक्षा पास झालेला आहे. मॅथमॅटिक्सचा विद्यार्थी समोर ग्लासात पाणी ठेवलं होतं, त्या ग्लासाचं व्हॉल्यूम काढायला सांगितलं, नाही जमलं. प्रश्न हा पडतो की ही कुठली शिक्षण पद्धती आणि कशा पद्धतीची आहे जी आपल्या कुठल्याच उपयोगाला येत नाही, की आपल्याला उपयोगाला येण्यासाठी आपण शिक्षण घेत नाहीत, आपण शिक्षण दुसऱ्याच कुठल्या तरी उद्देशाने घेत आहोत. आणि त्यामुळं समाजामध्ये ही जी बेकारी वाढलेली आहे ती एकाच गोष्टीमुळे वाढलेली आहे की शिक्षण कशासाठी असतं. मी मा आमचं तर आमच्या शालेय जीवनामध्ये एक शिक्षणाचं आमची साधी सोपी सरळ व्याख्या आहे, चांगला आणि वाईट यातला फरक कळायला शिकवतं ते शिक्षण, बस. चांगला आणि वाईट यातला फरक करायला शिकवतं ते शिक्षण, बस. आणि आज आपण पोस्ट ग्रॅज्युएट होऊनही आपल्याला चांगलं काय आणि वाईट काय यातला फरक आजही आपण करू शकत नाहीत. मग आपण काय शिकलो? मला असं वाटतं की मग आपण फक्त क्वालिफाईड होत आहोत, एज्युकेटेड होत नाही आहेत. आणि हे सगळं का होतंय तर आपलं शिक्षण हे कशासाठी शिकतोय हेच आपल्या लक्षात येत नाही. आता सरांनी सांगितले परदेशामध्ये एवढ्या मोठ्या संधी आहेत, पण आम्हाला कधी वाटत नाही. आम्हाला काय वाटतं, इतके दिवस डी एड बी एड होतं सर, ते आता संपलं. मी तर म्हणतो सगळ्यात जास्त जर महाराष्ट्रात शिक्षक कुठले असतील तर परभणी जिल्ह्यातले असतील, कारण आमच्याकडे इंडस्ट्रियल एरिया नाही. आम्हाला एकच पर्याय होता, डी एड होणं नोकरीला लागणं, बी एड होणं नोकरीला लागणं. आता तेही संपलंय, त्याही नोकऱ्या राहिल्या नाहीत. आता डॉक्टर आणि इंजिनियरचं फॅड आलेलं आहे. प्रत्येक पालकांना वाटतं माझं डॉक्टर मुलगा डॉक्टर आणि इंजिनियरच व्हावा, आणि ह्या लेकरांचा दोष नाही त्याच्यामध्ये. लेकरांना लहानपणापासून त्या दोनच गोष्टी माहिती असतात. तिसरी गोष्ट आमच्या शाळांच्या माध्यमातून, आमच्या समाज माध्यमांच्या माध्यमातून कधीच या लेकरांच्या कानावर जात नाहीत. त्यांनी तरी वेगळं स्वप्न कसं बघायचं? म्हणजे आज आपल्या करिअरसाठी हजारो दारं मोकळी आहेत, पण त्याचं ओळख आपल्याला नाही आहे. आणि निश्चितच अशा कार्यक्रमातून मुलांना मला आवडतं पण त्याच्यामध्ये माझं करिअर आहे का नाही ह्या जो प्रश्न मुलांना पडतो त्याचं उत्तर या कार्यक्रमाच्या माध्यमातून आज या ठिकाणी मिळणार आहे. मित्रांनो, शिक्षण व्यवस्थेबद्दल आपण बोलू नाही, माझी तेवढी पात्रता नाही, मी बोलू शकत नाही. मी फक्त शिक्षण क्षेत्रामध्ये जो मोडका तोडका प्रयत्न करतो तो प्रयत्न करत असताना ज्या अडचणी फेस करतोय त्या अडचणीवर कुठेतरी मार्ग शोधण्यासाठी जो जो अनुभव मला येतोय तो अनुभव फक्त मी तुम तुम्हाला या ठिकाणी शेअर करतोय. सर, परभणीमध्ये खूप टॅलेंट आहे. काल परवा आता भीमरावांनी सांगितलं, प्रेम वानखडे नावाचा विद्यार्थी सा दहावीपर्यंत सारंगस्वामी विद्यालयात शिकला, अकरावी बारावीला माझ्याकडे आला. आमच्याकडे तर शिष्यवृत्ती योजना, आम्ही आमच्या लेवलला शिष्यवृत्ती योजना चालवतो. तिथे एक वांकर सर म्हणून आहेत सारंग स्वामीला, त्यांनी मला फोन करून सांगितले की स किरण हा मुलगा खूप हुशार आहे, तुझ्याकडून काही मदत करता आली तर बघ. म्हणलं ठीक आहे, काय बघू त्याला. त्याला म्हटलं कुठे शिकायचं काय शिकायचं, त्याच्या काही अटी शर्ती काही नव्हत्या, फक्त त्या लेकराला शिक्षण पाहिजे होतं. दोन वर्षासाठी सर मी त्याला त्याला म्हणजे दत्तक घेतलं आमच्या योजनेअंतर्गत, त्याला फ्री शिकवलं. आणि खरंच ते लेकरू इतकं गुणाचं आहे, म्हणजे मी त्याच्यासाठी काही दोन पैसे खर्च केले असं ती काहीच मोठी गोष्ट नाही. त्यांनी दोन वर्षात सर खरोखर प्रयत्नाची पराकाष्ठा केली. आमच्याकडे गणपतीच्या आठ दिवस सुट्ट्या असतात, तो एकटा थांबला. जेव्हा जेव्हा अभ्यासाची अडचण आली तो आमच्या ऑफिसमध्ये बसून त्यांनी अभ्यास केला. आणि काल जेव्हा यादी लागली तो I I T रुरकीला त्याचा प्रवेश झाला सर. आणि त्याची अडचण अशी होती की आता तिथं मला वाटतं एक दोन ते अडीच लाख रुपये खर्च लागत होता, फक्त पहिल्या वर्षीच लागतो, दुसऱ्या वर्षीपासून त्यांना एज्युकेशन लोन होतं आणि बाकीच्या गोष्टी होतात. तो मातंग समाजाचा होता, मागासवर्गीय कॅटेगरीमध्ये येत असला तरी तिथं चाळीस का पस्तीस हजाराची फक्त शिष्यवृत्ती होती. बाकीची अमाऊंट त्याला म्हणजे वडील इथं सत्कार लॉजला काहीतरी मॅनेजर म्हणून काम करतात, आई कुठेतरी इंग्लिश स्कूलला सेविका म्हणून काम करते, आणि कुठलीच परिस्थिती नसल्यामुळे आता करायचं कसं? त्याच्या मनात एक कधी कधी असा प्रश्न निर्माण झाला की मी महाराष्ट्रातच कुठेतरी एखाद्या चांगल्या कॉलेजला ॲडमिशन होतं. अरे म्हणलं हे तुला काय मिळालं तुला माहिती नाही. हे जे I I T हजारो लाखो मुलांचं स्वप्न असतं, लाखो पालकांचं स्वप्न आहे, माझं लेकरू तिथं गेलं पाहिजे, त्याच्यासाठी ते काही करायला तयार आहेत, लाखो रुपये खर्च करायला तयार आहेत, लेकराला कोट्याला ठेवायलेत, स्वतःचं घर तिथं शिफ्ट करायला, तरी त्या लोकांचं किती यश किती लोकांना मिळतं तो रेशिओ संशोधनाचा विषय. शंभर लोक गेले तर एक लोकांना यश मिळतं तिथं. आणि आज तू परभणीसारख्या ठिकाणी राहून इतकं चांगलं तुला यश मिळालं, तू काळजी करू नको. आयुष्यात कधी कोणाला वर्गणी मागितली नाही सर. चार दोन लोकांना तुमच्यासारख्याला सगळ्यांना फोन केले, सगळ्यांनी भरभरून मदत केली, त्याचा प्रवेश झाला. आणि त्याचा शेवटचा जो प्रवेशाचा जो दिवस होता तिथला मला आवर्जून या ठिकाणी सांगावासा वाटतो सर. तो प्रवेशाला गेला, प्रवेश झाला, हॉस्टेलचा प्रवेश झाला. आता सगळेजण ट्रेनने गेलेले तिथं, आई वडील आणि तो. आणि गेल्यानंतर तो प्रवेश झाल्यानंतर ते आईवडिलांना म्हणले झालं आता प्रक्रिया पूर्ण झाली, तुम्ही जाऊ शकता. ते म्हणले आता मामा ट्रेन उद्या आहे.
आता कुठं जाणार आम्हाला, इथं कुठं राहायची व्यवस्था नाही, इथं व्यवस्था नाही म्हणे तुम्हाला, तुम्हाला बाहेर जावं लागणार. संध्याकाळचे पाच वाजले होते. <clears throat> तर ते म्हणले मुलाला म्हणले बेटा तू थांब, आम्ही काय करतो, आम्ही जातो आणि थांबतो कुठं स्टेशनला वगैरे, आणि सकाळी उठून आम्ही चालले जातो. सर तो मुलगा म्हणला मी सोडायला येतो, आणि तिथे गेला म्हणला मला जायचं मी तुमच्यासोबत स्टेशनवर झोपणार. तो स्टेशनवर झोपला, सकाळी आवडला त्यांनी काढून दिलं आणि मग तो कॉलेजला गेला. सर तो उद्याचा I I T नाही, म्हणजे त्याच्या आयुष्यातली ती रात्र मग किती मोठी असेल विचार करा. आणि मला याच्यामध्ये एवढा आनंद आहे की कुठेतरी एवढ्या मोठ्या कामामध्ये आपला छोटा छोटासा आपण त्या ठिकाणी हातभार लावू शकलो, त्या लेकराला तिथपर्यंत पोहोचू शकलो. म्हणजे मला सांगायचं आहे सर की आज परभणीमध्ये खूप टॅलेंट आहे, पण आम्हाला गरज आहे तुमच्यासारख्या मार्गदर्शन करणाऱ्या लोकांची, कारण आम्हीही या बऱ्याचशा गोष्टीपासून अनभिज्ञ आहोत. आम्हाला सुद्धा ह्या कुठल्या कुठल्या संधी आहेत आम्हाला सुद्धा माहिती नाहीत. निश्चितच आपल्या माध्यमातून आज आमच्या परभणीतली लोकं परदेशात शंभर टक्के मोठ्या प्रमाणात जातील याची खात्री मला या ठिकाणी आज झालेली आहे. आपल्या सर्वांचं मार्गदर्शन असंच आम्हाला राहावं अशी अपेक्षा व्यक्त करतो. आपल्याला राम सरांना ऐकायचं आहे म्हणून मी आपला अधिकचा वेळ घेत नाही. भीमरावनी मला या ठिकाणी बोलवलं, बोलण्याची संधी दिली, मानसन्मान केला, त्यांचा या ठिकाणी आभार मानतो. आणि अशा चांगल्या चळवळीमध्ये प्रक्रियेमध्ये ते मला सोबत ठेवतात, त्याचा मला खरंच या ठिकाणी नेहमीच आनंद असतो. आपला अधिकचा वेळ न घेता या कार्यक्रमात सगळ्या आयोजकांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
या ठिकाणी आता मी आर के गायकवाड साहेबांना मार्गदर्शन करण्यासाठी पाचारण करतो. तत्पूर्वी या तालुक्याचे गट शिक्षण अधिकारी.